दुसरे डोळे लावलेले ग, असं एकदम दुसरा डोळा लावलेला. म्हटलं किडनॅप करते की काय.
दुसरा डोळा डोळ्याला कसं लावतो?
अरे म्हणजे तो दुसरा डोळा एकदम डिफेक्टिव्ह होता ग, बापे तर का कोंबडीचा वगैरे लावतात तशा टाईप मध्ये होता तो. म्हटलं आधी की काय किडनॅप केलेला, नशीब तोंडावर नाही दाखवलं होतं. मी नाही तर अशी एक किकच मारणार होती.
तुझ्याबरोबर कोण नव्हतं? तुझ्याबरोबर कोण नव्हतं?
हा अगं आता येताना इथं इथं बाहेर दत्ताच्या मंदिरात इथं.
कोण नव्हतं? आपल्या इथं? मग
मग आली पळत.
पेपर कसा गेला?
इझी होता.
बघू काय काय लिहिलंस.
टीचरांनी एक तर क्वेश्चन दाखवले होता आणि समजवला पण नाही कसा करायचा आहे. मला फक्त आन्सर माहित होतं, मेथड काहीतरी केली आणि ते आन्सर लिहून आली मी.
मग राईट मेथड लिहिलीस का नाही?
नाही काय माहित कशी आहे मेथड, दिदी तर आहे.
हो.
बस असं वाटतंय ना ग.
हे काय कोणी केलं? एम जे के एस का?
टीचर ते नाव आहेत ग.
आणि हे तर केलंस का?
हम्म. हे बघ हेच होतं ते, यहीच था.
लिहिलंस का नाही?
त्याचं मेथड काहीतरी लिहिल्या.
एन ई सिक्स सांगितले होते.
सिक्सच आहे.
मग एन ई सिक्स कशावर दिले? एन ई फाय लिहायचं होतं का त्याचं?
नाही टीचर बोलल्या वो एनी सिक्स नाही सिक्स का सिक्स पुरा लिखना है.
आणि हे मागचं एवढंच आहे का?
मी पण लिहिली. हम्म.
किती मार्क पडते सांग? हे कितीचं? चारचे चार मार्क राईट होते का? दोन,
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
एक, दोन, तीन, मग एक मार्क आहे काय?
मग
एवढं नाकात पाणी जायचं
अगं नाही गोचकी लागले तिला म्हणून बघ थांबली. माझ्या सायन्सचा पेपर विचार झालाय का सगळं?
झालंय का?
विचार हो झालंय झालंय.
झालं. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ केलेला आहे. म्हटलं नवीन वर्षावर व्हिडिओ स्टार्ट करावे. खूप दिवस झालं मी व्हिडिओ एकही टाकलेला नाही. तर नवीन वर्षावर व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. आता बघू अजून किती दिवस मी व्हिडिओ करते. तर इकडं आरे आलेले आहे, त्यांची एक्झाम चालू आहे. तर ती स्कूलवरून आली तर येता येता ती तिला असं वाटलं की तिला किडनॅप करायला कोण आलेलं आहे की काय, म्हणून ती सांगत होती कसं. तर ते आलेले आहे स्कूलमधून पेपर देऊन. दिशा पण स्कूल दिशाचे पण एक्झाम चालू आहेत, म्हणजे दहावीचे बोर्डाचे पेपरच्या आधी जे पेपर असतात ना, त्याला आपण प्रिलियम किंवा पूर्वपरीक्षा म्हणतो, तर ते चालू आहेत. तर दोघींचंही एक्झाम चालू आहे. तर त्याचं काही डब्बा वगैरे काही घेऊन जात नाहीत, दूध फक्त पिऊन जातात आणि आल्यानंतर मग पूर्ण जेवण जेवून मग झोपतात किंवा मग अभ्यास करत बसतात. तर आता इकडं आरो आलेले आहे, तिला मी जेवायला दिलेले आहे आणि तिने आज सांगितलेली छोलेची भाजी बनव म्हणून तिच्यासाठी छोलेची भाजी बनवलेली, पण मला ती अजिबात आवडत नाही, माझ्या पोटावर पाय आहे. तर दोघींनाही छोलेची भाजी वगैरे आवडते, तर ती बनवून आज त्यांना चपाती भाजी आणि तिने भातसुद्धा खाल्लेला आहे. तर इकडे माझं जे किचनचं आवरावर आहे रोजचंच, तर ते माझं चालू आहे. तर बाकीचं मशीन वगैरे लावलेली आहे, तर मशीन आपलं काम करते, तर मी माझं किचन आवरायचं काम करते. तर इकडं जे आपण चहा बनवतो तर त्याच्यात चहा पावडर असतं, तिचं पाणी आहे ना कोणत्याही फुलाच्या झाडांना घातलं ना तर छान फुलं येतात. मी जास्वंदीला, माझ्याकडं फुलाचं एकच आहे जास्वंद, तर तिलाच मी घालते, तर खूप छान कळ्या येतात आणि फुलं पण भरपूर सारी येतात. तर इकडं सगळे सकाळचे डब्बे वगैरे झालेले आहे, म्हणजे मिस्टरांचा डब्बा झालेला आहे. दिशू आरूला चपाती भाजी घरी आल्यानंतरच त्या खातात. पण सकाळी भाजी करताना ती माझ्या हातून थोडंसं म्हणजे ते मिक्सरचं भांडंच त्या भाजीत पडलं, त्यामुळे ती भाजी जराशी तेव्हा ह्याच्या शेगडीवर उडाली, त्यामुळे म्हटलं खराब झालेली आहे. तर मग ती शेगडी वगैरे घासून धुवून घेणार आहे. आता सगळे भांडे वगैरे आहेत, तर भरपूर सारे भांडे आहेत, तीसुद्धा घासून घ्यायचे आहेत. तर नवीन वर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. आणि माझंसुद्धा व्हिडिओ आहे ते असाच वर्षभर झालो, मी सुद्धा वर्षभर व्हिडिओ पूर्ण एक वर्ष तरी कंप्लीट करू हीच मागणं आहे, बस म्हणजे सदिच्छा आहे. कारण मी गेले किती वर्ष झाले व्हिडिओ करते, पण कंटिन्युअसली व्हिडिओ टाकतच नाही. मध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतो, मग माझं राहून जातं, मग मी व्हिडिओ करतच नाही, मग मला खूप कंटाळा येतो. असंच काही ना काहीतरी होत असतं आणि एकदा त्याच्यातून बाहेर आलं की परत व्हिडिओ करूच वाटत नाही किंवा टाकावासुद्धा वाटत नाही. तर आजपासून मी तसं म्हटलं तर कालपासून टाकणार होते, पण मी काही शूटच केलं नाही, तर काल काय टाकू म्हणून केलंच नाही. तर हे आजचं सकाळचंच आहे, शूट केलं थोडंफार आरे आल्यानंतर. आधी सकाळी काही शूट केलं नाही, म्हणजे सकाळचं मॉर्निंगचं वगैरे. तो न साडेनऊच्या नंतरचं जे काही आहे आरे आल्यानंतर मग तिथूनच स्टार्ट केलं आणि तिथूनच म्हटलं व्हिडिओ करावा. तर बघू आता मी किती दिवस करते अजून.
तर इकडं सगळं किचनवरचं आवरून घेतलं, शेगडी वगैरे घासून धुवून घेतली, भांडीसुद्धा स्वच्छ धुवून घेतली, घासून घेतली. आता इकडं हिला चपाती भाजी झाली तर भात आहे तर तो खायचा आहे, मग भातसुद्धा वाढून दिलेला आहे. तर मग रात्रीचा थोडा भात राहिला होता तर तोच तिने खाल्ला. सकाळी भात आता बनवायचा आहे, अजून बनवला नव्हता, तर तोसुद्धा मी आता बनवून घेणार आहे. आणि माझ्यासाठी काहीतरी दुसरी मी भाजी बनवणार आहे, कारण मला छोले वगैरे आवडत नाही. तर नंतर ते मी तुमच्याशी शेअर करेन, भाजी करेन पण नाही पण काय माहीत नाही. पण आता तरी एवढं जे शेअर केलेलं आहे तर तो कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप दिवसानंतर आलेले आहे तर बघा, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्रायबरसुद्धा करा. तर इकडे सगळं आवरून किचनवरचं किचन ओटा वगैरे घेते, सगळं पुसून वगैरे घेते. ही भांडी वगैरे खूप सारी भांडी आहेत ती घासून स्वच्छ किचन ओटा क्लीन केलेला आहे. अगदी खूप छान वाटतं जेव्हा किचन क्लीन करतो त्यावेळेस. असं वाटतं ना दिवसभर परत त्या किचनवर काहीच करू नये आणि भांडीसुद्धा पडू नयेत आणि पसाराही पडू नये असं वाटतं, पण करावं तर लागतंच आपल्याला. तर आता बेसिंगसुद्धा घासून घेते, त्याच्या साईडचं थोडंसं असं ते सुद्धा घासून घेते. थोडंसं स्टाईल वगैरे आहे तर जेवढं जेवढं हाताला येतं तेवढं तेवढं शक्य असेल तेवढं मी घासून प्रयत्न करते. श ज्यावेळेस बेसिंग घासते त्यावेळेस समोरची जी काही हे आहे ना लादी वगैरे ही स्टाईल तर तीसुद्धा घासते. तर बेसिंगमधली जी जाळी आहे तीसुद्धा स्वच्छ घासून वगैरे घेते. नंतर जो वायपर आहे तर तोसुद्धा असा घासून वगैरे स्वच्छ क्लीन करून ठेवते, म्हणजे खूप घाण होत नाही आणि परत ते घासायचा वगैरे कंटाळा येत नाही. जेव्हाच्या तेव्हा ती घासून स्वच्छ केलं की छान वाटतं. तर आता इकडं सगळं किचन ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतलेला आहे. परत एकदा पाणी वगैरे टाकून किचनवर आणि त्या शेगडीच्या खालून वगैरे सगळं व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी माझं किचन आहे ते क्लीन केलेलं आहे. आणि नवीन वर्षाच्या कोणाच्या काही म्हणजे इच्छा आहेत की मी असं करेन तसं करेन, तर माझं पण असंच इच्छा आहे की मी हा कंटिन्यूस व्हिडिओ रोज टाकेन असं मला वाटतं, पण काय माहिती मी किती दिवसांनी करते. तर इकडं भांडे वगैरे सगळं स्वच्छ क्लीन केलेलं आहे. तर आता मला इथं भात आहे तो करून घ्यायचा आहे, कारण दिशा आल्यानंतर तिला भात नाही खायला आणि मला आरोने तर खाल्लेला आहे, मग एक वाटीचाच दोघींच्यासाठी भात बनवून घेणार आहे आणि भाजी काहीतरी बनवणार आहे. तर इकडे आरूचं वगैरे सगळं आवरून झालं, खाऊन झालं, तर तिला खूप तिखट लागलं म्हणून तिचा डान्स बघा. तर ती तिचं प्लेट आहे तर ती लगेचच धुवून ठेवत असते.
म्हणजे जसं किचनमध्ये एकही भांडे नाही, तिला आधीच सांगितलं किचनवर आत्ताच मी किचन सगळं क्लीन केलेलं आहे, त्यामुळे ते तुझं भांडं आहे ते स्वच्छ धुवून स्वच्छ ठेव घासून. मग तिनं ठेवलं, कारण एकदा जर त्या बेसिंगमध्ये भांडी पडली की कंटिन्यू आणि थोडी पडतच राहतात, असंही पडणारच आहेत पुढे जेवल्यानंतरचे वगैरे भांडी. तर इकडे भात वगैरे आहे तो धुवून ठेवलेला आहे. मस्त असं किचन क्लीन केलेलं आहे, छान वाटतं बघायला, मस्त वाटतं, समाधान. तर आता कपडे आहेत तर ते मशीनसुद्धा झालेले आहे, कपडे सुकवायचे आहेत. तर कपडे वगैरे स्वच्छ क्लीन सुकवून घेते झाडून. बघितलं ना, अजूनसुद्धा असं वाटतं किचन ती शेगडी आहे ती पुसावी, सारखी सारखी पुसत राहावी. ज्यावेळेस आपण असं काही क्लीन स्वच्छ करतो ना तर ते क्लीनच राहावं, कायमच स्वच्छ राहावं, कधीच घाण होऊ नये असं वाटतं. तर इकडे कपडे वगैरे सगळे झालेले आहेत, तर ते कपडे मी आता मशीनवर काढून ठेवते आणि मी घरातच सुकायला घालते, कारण बाहेर खूप धूळ येते, हिवाळ्यात खूप धूळ येते आहे ना, तर ते मी जास्त बाहेर घालतच नाही आणि इथंच घरातच घालते वरती रशीवरच. मग इथंच आता कपडे वगैरे सगळे सुकत घालून झालेले आहेत. भातसुद्धा मस्त असा छान शिजलेला आहे. तोपर्यंत आता थोड्या वेळाने दिशासुद्धा येईल. तर अशा प्रकारे मी माझं थोडंसं रुटीन आहे मॉर्निंग ते तुमचे शेअर केलेलं आहे. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.